करपल रान सार, देवा जळल शिवार, तरी नाही धीर सोडला. मराठवाड्यामध्ये दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि या दाहकतेनुसार शेतकऱ्यांचे हाल अपेष्टेचं प्रमाण देखील तितकेच तीव्रतेने वाढत आहेत. औरंगाबाद जिल्ह्यामधील शिवूर येथील एका शेतकऱ्याची ही व्यथा आज आपण एम एच बिंदासच्या विशेष रिपोर्टमध्ये दाखवणार आहोत. दुष्काळामुळे जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही तर नागरिकांना, महिलांना रानोराणी पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. असे असताना मात्र मराठवाड्यामध्ये राजकारणाचं पेव पेटलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेकडे दुर्लक्ष होताना पाहायला मिळत आहे. या संदर्भातचा रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ लाखे यांनी. बघूया टीम एम एच बिंदासचा दुष्काळावरील हा विशेष रिपोर्ट.
मराठवाड्यात यंदा निसर्गाने अवकृपा केली. दुष्काळाची दाहकता अधिक जाणवू लागली. औरंगाबाद जिल्ह्यासह वैजापूर तालुक्यामध्ये वरुण राजाने अवकृपा केल्याने जनावरांचा चाऱ्यासह पाणी प्रश्नही गंभीर बनला आहे. आज आपण जालिंदर निकम यांच्या शेतवस्तीवर आलो आहोत. त्यांच्याकडे एकूण तीस जनावरांची संख्या आहे. मात्र त्यांचे जे हाल चालू आहेत जनावरांचे ते पाहून अक्षरशः डोळ्यात अश्रू येतात. आपल्यासोबत शेतकरी जालिंदर निकम आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगाल, तुमच्याकडे तीस जनावर आहेत आणि वरुण राजाने अवकृपा केली आहे, तुमच्या जनावरांना चाऱ्याचाही प्रश्न गंभीर झाला आहे, त्यांना पिण्यासाठीही पाणी नाही, काय सांगाल? हे जनावर सांभाळायची कशी, हा प्रश्न तुमच्या समोर येतोय, काय बोलाल?
काय करावं आता त्याला, काय प्रश्न सोडून द्यावा आता ते अं, वरून म्हणता गो हत्या थांबवा, गो हत्या थांबवा म्हणता, पण यांना टाकावं काय आता, त्यांना घेणार आहे पण कोण नाही राहिलं, कसं करायचं कसं आता तुम्ही सांगा आता.
पुढे
काय आता आमचा नाविलाज झाला, सोडून द्यावा तर कोणीकडे जातील, त्याचा तपास लागणार नाही. आम्हाला एक तर शेती नाही, शेती विकून चारा घेतला असता तर शेती नाही काय नाही, आम्ही हातावर आहे एकदम. काय करावं काय आता, प्रश्न फार अवघड झाला. शासनानं आम्हाला मदत दिली पाहिजे तर आमचं काहीतरी आता या जनावरांकडे पहा तुम्ही, गाईची काहीतरी पहा. आता हे लोक सगळे म्हणत्या सांभाळा सांभाळा, आम्ही सांभाळले पण आता आम्ही काही पुरू शकत नाही त्यांना.
अगदी लहान बालकाच्या तळ आपल्या लहान बालकाप्रमाणे सांभाळून देखील सुद्धा वरुण राजाने अवकृपा केल्याने या जनावरांचा चारासह पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. शासनाने याची तात्काळ दखल घेऊन निकम यांना आर्थिक मदत करावी व चाऱ्याचा प्रश्न त्यांचा मार्गी लावावा, जेणेकरून हे जनावर उद्या आपल्याला दिसू शकतील. Saurabh Lakhe, M H Bindass, Vaijapur.
मराठवाड्यातील विहिरींनी तळ गाठलाय. अशा अवस्थेत जनावरांना पाणी कुठून आणायचं हा मोठा प्रश्न शेतकरी वर्गासमोर उपस्थित होत आहेत. चाऱ्याचाही प्रश्न आ वासून बसलाय. अशा अवस्थेत लहान मुलं देखील पाण्यासाठी भटकंती करताना पाहायला मिळत आहेत.
कुटुंबीय या जनावरांच्या, गाईच्या, म्हशीच्या दुधाच्या माध्यमातून आपली उपजीविका भागवतात. मात्र यंदा पावसाने अवकृपा केल्याने जनावरांचा चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्याचा परिणाम उत्पन्नावर झालाय. आपण त्यांच्याच घरातल्या माऊली आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया, विचारूया त्यांना काय नेमकी परिस्थिती आहे. काय सांगाल, जनावरांचा तुमचा चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला, पाणी नाही जनावरांना प्यायला, त्याच्यामुळे तुमचं जे साधन आहे दुधाचं तेही कमी पडलंय, काय तुमच्यावर प्रसंग ओढवलाय?
आम्हाला वावर नाही, शिवर नाही, हे ढोरं पाळा म्हणत्या पाळा म्हणत्या, यांना खायला काही नाही, काय टाकावं काही नाही. आम्हाला अशी पंचित पडली, जनावरांना खायला नाही तर आम्ही याच्यात पडलो आणि लोक म्हणते हे जनावर इकू नाही, त्याला कोण घेणार आहे आता. त्याच्यामुळे मग आम्ही सगळं संकटात आहे. आम्हाला काहीतरी शासनाकडून मिळायला पाहिजे अशी आमची हे बा मिळा.
पहिले किती प्रमाणात दूध यायचं, आता काय परिस्थिती झाली?
हाव ना, आता जनावरांना खायला नसल्यामुळे दूध जात नाही ना एवढं, त्याच्यावरच आमचा वाला व्यवसाय चालू आहे ना, मग दुसरा काही नाही ना काम, वावर नाही शिवर नाही, काय करावं काही नाही, असं झालं आम्हाला.
भूमिहीन असून अगदी उमेद न सोडता निकम कुटुंबीय हा संसाराचा गाडा ओढत आहे.
शेती नसल्यानं या शेतकऱ्याने मोठमोठाली जनावरं संगोपन या ठिकाणी दुग्ध व्यवसाय निवडला, मात्र पदरी पडत आहे तीही निराशा. निसर्गाची अवकृपा होत आहेत आणि असे असताना देखील या तीस ते पस्तीस जनावरांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. चाऱ्याचा पत्ताच नाही. पिण्याच्या पाण्यासाठी तर दूरदूरपर्यंत पाण्याचा शोध घ्यावा लागतो. अशा अवस्थेत जनावरांचं संगोपन कसं करायचं? सरकारकडूनही मदतीची निराशाच मिळत आहेत. निवडणुकांचं वारं तीव्रतेनं वाहत आहे, मात्र शेतकरी बळीच्या मोठमोठ्या उपमा देऊन शेतकऱ्याची कुचेष्टा करण्याचं काम थांबत नाहीये.
आणि संकटाने आम्हाला तर फार ग्रासलंय. आम्ही शेतकरी असून सुद्धा आमच्याकडे स्थलांतर का मोठ्या प्रमाणात होत आहे. युवा वर्गाला रोजगार नाही, पाणी नाही. आम्ही पाण्यामुळे आमचे जनावरही मोठ्या प्रमाणात अ, कसायच्या दा दावणीला चालले. शासनाने लवकरात लवकर आम्हाला मदत करावी. दुष्काळग्रस्त म्हणून आम दुष्काळग्रस्त तालुका म्हणून आमच्या वैजापूरची तर निवड झालेलीच आहे, परंतु लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अ, मो- म- मोठी अनुदान रक्कम जमा करावी ही विनंती शासनाला.